नमस्कार. आता भूमीचं नक्की काय चालू आहे, डॉक्टरांनी तिला काय सांगितलं, ती डॉक्टरांच्या का हातापाया पडत होती हे रागिणीला शोधून काढायचं असतं. म्हणून ती पौर्णिमाला सांगते, भूमीच्या फाईलचे चोरून फोटो काढ. पण पौर्णिमा ही मूर्ख पौर्णिमा तिचे दोन महिन्याआधीचे फोटो फाईलचे फोटो काढते आणि रागिणीला पाठवते. रागिणी म्हणते, ही मूर्ख पौर्णिमा एकही काम धड करत नाही. त्यानंतर आता काय करायचं म्हणून ती निलांबरीला सांगते की हॉस्पिटलमध्ये जाऊन भूमीच्या डॉक्टरांना भेटा आणि नक्की भूमीच्या प्रेग्नन्सीबद्दल विचारा. तुम्ही तिची आई आहे, भूमीने घरात काहीच सांगितलं नाही, आम्हाला भूमीची काळजी वाटते, म्हणून असं सगळं खोटं नाटक करत त्या डॉक्टरांना विचारा. तेव्हा निलांबरी म्हणते ठीक आहे. मग निलांबरी हॉस्पिटलमध्ये येते आणि तिने आधीच बघितलेलं असतं भूमीच्या डॉक्टरांना, कोण आहे डॉक्टर तिला माहीत असतं, कारण तिने आधीच चोरून बघितलेलं असतं. मग ती जाऊन सरळ त्या डॉक्टरांना भेटते आणि म्हणते, नमस्कार डॉक्टर, मी भूमी महाजनची आई आहे. त्या दिवशी तुम्ही भूमीला काय सांगितलं तेव्हापासून ती घरी आली आहे ना, तेव्हापासून ती अस्वस्थ दिसत आहे, काहीतरी नक्कीच मोठं टेन्शन आहे, काय झालंय, ती आमच्यापासून काहीतरी लपवते, काय झालंय डॉक्टर सांगा ना आम्हाला, मी तिची आई आहे. असं नाटक करत, मुद्दाम रडण्याचं नाटक करत निलांबरी डॉक्टरांना विचारत असते. पण डॉक्टर म्हणतात, नाही, अशी आम्ही इन्फॉर्मेशन कोणालाही देऊ शकत नाही. कशावरून तुम्ही भूमी महाजन यांच्या आई आहात, तुमच्याकडे काही पुरावा आहे का? तेव्हा लगेच निलांबरी म्हणते, अहो एका आईकडे पुरावा मागताय तुम्ही, अहो खरंच मी तिची आई आहे, तुम्हाला खोटं वाटतंय का? तेव्हा डॉक्टर म्हणतात, तुम्ही असाल आई, पण सॉरी, आम्ही अशी कोणत्याही पेशंटची इन्फॉर्मेशन कोणालाही देत नाही, सॉरी, तुम्ही येऊ शकता. निलांबरी गयावया खूप करते पण डॉक्टर काही ऐकत नाही आणि निलांबरी तिथून खाली हातानेच परत येते आणि डॉक्टरांकडून बाहेर आल्यावर लगेच हॉस्पिटलच्या बाहेर येऊन रागिणीला फोन करते आणि म्हणते, नाही नाही झालं काम, त्या डॉक्टरांनी काहीच माहिती नाही दिली. तेव्हा रागिणी म्हणते, तुमच्याकडून एक काम धड होत नाही, ठेवा फोन, आणि तिच्या तोंडावर फोन कट करते. तेव्हा निलांबरी म्हणते, काय बाई आहे ही, कामासाठी गोड गोड बोलते आणि काम नाही झालं की लगेच राग येतो या बाईला, बरं झालं नाही झालं ते काम, असं म्हणून निलांबरी घरी निघून जाते. तर इकडे डॉक्टर लगेच भूमीला फोन करतात आणि म्हणतात, भूमी महाजन. तेव्हा भूमी म्हणते, हां बोला ना डॉक्टर. हॉस्पिटलमध्ये एक बाई आली होती आणि म्हणत होती मी भूमीची आई आहे, नक्की काय झालंय, भूमी टेन्शनमध्ये आहे, तिच्या बाळाला तिला काही धोका नाही ना, दोघांची तब्येत बरी आहे ना, असं सगळं विचारत होती, नक्की काय झालंय त्याची इन्फॉर्मेशन काढण्यासाठी ती बाई इथे आली होती आणि तुमची आई आहे असं सांगत होती. तेव्हा भूमीला धक्का बसतो. भूमी मनात विचार करते, खरंच ही आई असणार, पण आईला काय गरज आहे हॉस्पिटलमध्ये जाऊन ही चौकशी करायची. तेव्हा डॉक्टर म्हणतात, काय झालं भूमी, खरंच तुमची आई आल्या होत्या का त्या? तेव्हा भूमी म्हणते, नाही नाही डॉक्टर, मी असं कुणालाहीच पाठवलं नाही. तेव्हा डॉक्टर म्हणतात, आणि मी त्यांना कोणतीच इन्फॉर्मेशन दिली नाही. तेव्हा भूमी म्हणते thank you doctor, आणि इथून पुढे कोणीही माझं नाव घेऊन तिथे आलं ना तर कोणालाही कोणतीही इन्फॉर्मेशन देऊ नका. तेव्हा डॉक्टर म्हणतात नाही देणार. आता इकडे भूमीला मोठा धक्का बसलेला असतो. भूमी लगेच तिच्या बाबांना फोन करून सांगते की असा असा प्रकार झाला. तेव्हा तिच्या बाबांना मोठा धक्का बसतो. तिचे बाबा लगेच निलांबरीला समोर बोलवतात आणि विचारतात की तू हॉस्पिटलला गेली होतीस का भूमीची माहिती काढण्यासाठी? काय गरज आहे तुला? एवढी भूमीची काळजी तू कधीपासून दाखवायला लागलीस? आणि एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे तू भूमीच्या बाबतीत कोणतीही गोष्ट करायची नाहीस, नाहीतर माझ्या इतका वाईट कोणी नसेल. त्या दिवशी तुला घराच्या बाहेर काढलं होतं, आता काय करेन ना ती मी तुला सांगू शकत नाही, डायरेक्ट करणार. आता तुला वाचवायला भूमी काय कोणच येऊ शकत नाही. आता मात्र निलांबरी घाबरते. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.